वडगाव बुद्रुक पावजाई मंदिरासमोर रस्त्याच्या दुरवस्थेमुळे निवासी क्षेत्रातून दोन रस्ते कच्च्या स्वरूपात आहे. त्यामुळे नागरिकांना गेली पंधरा वर्षापासून त्रास सहन करावा लागत आहे. तसेच या रस्त्यावर पददिवे, जलवाहिनी आणि मलनिसारण वाहिनी सुद्धा आहेत, परंतु पक्क्या स्वरूपाचा रस्ता नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांची गैरसोय होत आहे. या समस्येकडे प्रशासनाने लक्ष द्यावे, अन्यथा विश्वकर्मा प्रतिष्ठान, समाजवादी पक्ष पुणे शहर आणि अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने आंदोलनाचा इशारा आज पत्रकार परिषदेत देण्यात आलेला आहे.
आत्ताच पत्रकार भवनमध्ये आमची रस्त्याच्या संदर्भात पत्रकार परिषद झाली. या परिषदेला आमचे सहकारी पक्षाचे समाजवादी पार्टी पुणे शहराचे सरचिटणीस दत्ताभाऊ पाखिरे, त्याचप्रमाणे छावा संघटनेचे शरद नाना कुंभार, सामाजिक कार्यकर्ते सचिन थोपटे आणि भारतीय जनता पार्टीचे क्रीडा आघाडीचे बाबू खैर उपस्थित होते. गेली पंचवीस वर्ष झाले वडगाव बुद्रुकमधील दोन महत्त्वाचे रस्ते आहेत की ज्या ठिकाणी महानगरपालिकेने परवानगी देऊन बांधकामाला परवानगी दिलेली आहे. अशा जवळजवळ चार ते पाच इमारती मोठ्या दिमाखात उभ्या आहेत. त्या ठिकाणचा दोन रस्ते पूर्णपणे पंचवीस वर्ष दुर्लक्षित आहेत. एकट्टा मतदान त्या ठिकाणी नसल्यामुळं आणि नागरिक हा पिसलेला आहे, जो तो नागरिक पोटापाण्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम धंद्याला जाणार असल्यामुळे आंदोलन वगैरे करत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही आणि त्या भागातल्या नागरिकांनी सर्व पक्षाला संधी दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना, भाजप या सगळ्या पक्षाचे नगरसेवक पंचवीस वर्षात त्या ठिकाणी झालेले आहे. परंतु एकाही नगरसेवकाने पोटतिडकीने त्या रस्त्याचं काम केलेलं नाही. म्हणून आम्हाला या ठिकाणी आज आंदोलनाची भूमिका जाहीर करावी लागली. आमचं आंदोलन पाच तारखेला सिंहगड रोड रोड क्षेत्रीय कार्यालयासमोर सकाळी दहा ते साडेबारा या वेळात होणार आहे. त्याचप्रमाणे या भागामध्ये धबाडी वस्ती आहे आंबेगाव बुद्रुकमध्ये, एवढी मोठी टाउनशिप त्या भागात झालेली आहे, परंतु त्या ठिकाणी अग्निशामक दलाची गाडीसुद्धा नीट जाणार नाही अशी विध बिकट अवस्था आहे. महानगरपालिकेचे अधिकारी फक्त बांधकामांना परवानगी देण्यासाठी बसलेत की काय असं वाटतं, आणि परवानगी देताना मात्र रस्ता आहे म्हणून परवानगी देतात, रस्त्याचं मार्जिन सोडून त्या ठिकाणी परवानगी दिली जाते. मग रस्त्याचा विकास करायला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना काही वेळ नाही का असा प्रश्न पडतो, का फक्त इमारती सँक्शन करण्यासाठी अधिकारी बसलेले आहेत असा प्रश्न पडतो. आणि हा विषय पूर्णपणे मार्गी लावल्याशिवाय समाजवादी पार्टी पुणे शहर, विश्वकर्मा प्रतिष्ठान, अखिल भारतीय जन अखिल भारतीय छावा संघटनेचे शरद नाना कुंभार हे स्वस्थ बसताना या निमित्ताने आम्ही आश्वासन देतो आणि थांबतो.